जे राम जे जे राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम पाच सप्टेंबर नाम म्हणजे जादूचा दिवाच एकदा एक बाई सोळे नेसून स्वयंपाक करीत होती बाईची मूल झोपून उठल्यावर हंतरुनातच आई मला घे म्हणून रडू लागले आई म्हणाली बाळा मी तुला घ्यायला आतूर झाले आहे रे पण तू कपडे तेवढे काढून ये परंतु मुलगा कपडे काढायला तयार होईना आणि आई आई म्हणून दुण दुण तेव्हा शेजारच्या बाईने येऊन मुलाचे कपडे काढले आणि मग आईने मुलाला पोटाशी घेतले आपलेही त्या लहान मुलाप्रमाणे झाले आहे वासना विकार अहंभाव इत्यादीचे कपडे न काढताच आपण परमेश्वराला भेटायची इच्छा करतो मग त्याची मी आपली भेट कशी होणार परमेश्वर मातेप्रमाणेच अत्यंत प्रेमळ आणि ममता आपल्याला भेटायची अतिशय इच्छा आहे परंतु जोपर्यंत आपण आपल्या अंगावरची अपवित्र आवरणे काढून नाही तोपर्यंत परमेश्वर आपल्याला जवळ घेत नाही संत आपल्याला परमेश्वराकडे जायचा रस्ता सांगतात त्या मार्गाने गेलो तर आपल्याला खचितच भगवंताची प्राप्ती होईल आपण पुराणात वाचलेच असेल की श्रीकृष्णाकडे दुर्योधन आणि अर्जुन गेले असताना श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितले की ज्याला मी हवा असेल त्याला माझे सैन्य आणि इतर गोष्टी मिळणार नाही हे ऐकून दुर्योधनाने त्याचे सर्व सैन्य मागून घेतले अर्जुनाला खरा आनंद झाला की आपल्याला हवी असलेली गोष्ट मिळते आहे कारण तो हे जाणून होता कि एका परमेश्वरा वाचून बाकी सर्व व्यक्त आहे प्राणा वाचून हजारो शरीरांचा काय उपयोग कोणी आपल्याला सांगित सांगतील की कि परमेश्वर सत्ता समुद्रापलीकडे आहे तो शेषशाही आहे तेव्हा आपल्या सारख्या सामान्य माणसाला तो प्राप्त होणे अत्यंत कठीण गोष्ट आहे परंतु संतांनी आपल्यावर फार मोठे उपकार करून ठेवले आहेत त्यांनी नागरून मी जादूचा दिवाच आपल्या हाती दिला आहे त्यात संगतीचे तेल घातले म्हणजे झाले हा दिवा भिजू नये म्हणून फार काळजी घ्यावी लागते मी त्रिवार सत्य सांगतो की भीतीने वागून जो नामात राहील त्याला नामाचे प्रेम लागल्याशिवाय राहणार नाही नीती हा सर्वाचा पाया आहे त्या पायाशिवाय इमारत टिकू शकणार नाही तीन गोष्टींना अत्यंत जपा पर स्त्री माते समान माना पर धन आणि पर निंदा निष्ठे सारखी माना आणि कशाही परिस्थितीत नामस्मरणाला सोडू नका तुम्हाला भगवंताचे प्रेम ने लागेल जय जय रगुनी आजचे बोध वाक्य मुखात नाम ठेवावे आणि सदाचराने वागून प्रपंच करावा